आपण नेहमीच आपल्या चेहऱ्याची काळजी घेत असतो. त्यासाठी वेगवेगळे प्रोडक्ट्स, क्रीम, जेल, चेहरा धुण्यासाठी फेसवॉशचा वापर करीत असतो. उन्हाळ्यात त्वचा निरोगी ठेवण्यासाठी चेहऱ्याची विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. काही लोक बाहेरून आल्यानंतर तोंड धुवत नाहीत, त्यामुळे त्वचेवरील जमा झालेली घाण आणि धूळ याने मुरुमांच्या समस्या निर्माण होतात. तसेच योग्य काळजी न घेतल्याने चेहऱ्याचे सौंदर्य कमी होऊ शकते. त्यामुळे त्वचा स्वच्छ ठेवण्यासाठी दररोज चेहरा धुणे खूप महत्त्वाचे असते. यामुळे आपला चेहरा चमकदार आणि तेजस्वी दिसतो. चेहरा चांगला दिसण्यासाठी अनेकदा आपण चांगले फेसवॉश देखील वापरतो, जेणेकरून आपला चेहरा ग्लो करेल. पण चेहरा धुताना कोणत्या गोष्टींची काळजी घेणे महत्त्वाचे आहे? चेहरा धुण्याची योग्य पद्धत कोणती जाणून घेऊया. नंबर एक, जास्त स्क्रबिंग करू नये. जास्त स्क्रबिंग केल्यामुळे चेहऱ्यावर जळजळ निर्माण होऊ शकते. याशिवाय यामुळे त्वचा कमकुवत होते. अशा परिस्थितीत आपण हलक्या हाताने स्क्रब करावे. नंबर दोन, जर तुम्ही वारंवार चेहरा धुतला तर तुमचा चेहरा कोरडा आणि निर्जीव होऊ शकतो. यासाठी दिवसातून कमीत कमी फक्त दोनदा चेहरा धुवा. चेहरा धुताना गरम पाण्याचा वापर करू नका. गरम पाणी त्वचा कोरडी आणि निर्जीव बनवू शकते. त्यामुळे तुम्ही थंड पाणी किंवा सामान्य कोमट पाणी वापरा. नंबर तीन, तुमच्या त्वचेच्या रचनेनुसार तुम्ही फेसवॉश वापरावे. जसे की कोरडी त्वचा, तेलकट त्वचा किंवा मुरूम असलेल्या चेहऱ्यांसाठी योग्य तो फेसवॉश वापरावा. नंबर चार, चेहरा धुतल्यानंतर सुती कापडाने किंवा टॉवेलने चेहरा पुसून टाका. त्यानंतर चेहऱ्यावर मॉइश्चरायझर लावा, कारण यामुळे त्वचा हायड्रेट राहण्यास मदत होते. जर तुम्ही उन्हात बाहेर जात असाल तर सनस्क्रीन वापरायला अजिबात विसरू नका. चेहऱ्यासंबंधीच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.